हाय फ्रेंड्स, तर मग ऐकूया अजून एक नवीन स्टोरी. आजच्या गोष्टीचं नाव आहे चिंटू आणि मक्याचं पीक देणारी कोंबडी. एक छोट्याशा गावात चिंटू नावाचा एक मुलगा राहत होता. चिंटू हुशार होता, पण थोडा आळशीही होता. एके दिवशी त्याची आई म्हणाली, चिंटू, कोंबड्यांना खायला घाल जा रे. पण चिंटू ओरडला, ए आई, मी नाही देणार, ते स्वतः का नाही खात? चिंटू, दे जा रे कोंबड्यांना जेवायला. असं आई ओरडता चिंटू तिथून उठला. मग त्याने धान्याऐवजी एका कोंबडीला तिकडेच पडलेल्या बटरकॉर्नचा तुकडा देऊन टाकला. मग दुसऱ्या दिवशी एका मोठा आवाज झाला. तो ऐकताच चिंटू बाहेर पळाला आणि पाहतो तर काय, कोंबडीने अंड्याऐवजी एक चमकदार पिवळ्या रंगाचं मक्याचं कणीसच दिलं होतं. चिंटूला आश्चर्य वाटलं आणि चिंटूला मजाही वाटली. त्याने तिला पॉपकॉर्न खायला दिलं. तर पाहतो तर काय, कोंबडीने दुसऱ्या दिवशी पॉपकॉर्नचं अंड दिलं होतं. मग त्यानंतर त्याने तिला नूडल्स दिले आणि तिने दुसऱ्या दिवशी नूडल्सची अंडी घातली. लवकरच कोंबडी रॉबर्ट सारखी नाचू लागली आणि गाऊही लागली. कोंबडी म्हणायला लागली,
मी कोंबडी नाही, मी फूड मशीन आहे.
बघता बघता गावात बातमी वाऱ्यासारखी पसरली. गावातली सर्व लोक ही कोंबडी बघण्यासाठी गोळा झाली. येता येता गावकरी कोण कपकेक, कोण ज्यूस, कोण पिझ्झा वगैरे वगैरे असे घेत आले. हे सगळं खाऊन कोंबडी वैतागून गेली आणि नंतर पाहतो तर काय, अचानक कोंबडी रॉकेट सारखी उडून गेली आणि बिचारा चिंटू आश्चर्याने बघतच राहिला. कोंबडी ही गेली आणि कोंबडी बरोबरची मज्जाही. म्हणून मित्रांनो, आळशीपणा कधी करू नका, नाहीतर तुमची कोंबडी ही अशीच उडून जाईल.
तुम्हाला जर आपलं चॅनेल आवडलं असेल, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.